काही ना काही होणार ना जरासं.
2 गड्डे का पाहिजे असं.
हा, पोटाला येणार.
बरं, 2400 रुपये.
2400 एक 2500 एक.
एक 2500. एक
बोला, बरोबर बोला.
दोन
हा, 2600. हा, रंगनाथ एक.
एक सहा
हा, 2601. हा, 2601 झाला पहिला. 10 2 रुपये. 3 25 26 50 51.
51. काय काय हो?
हा, 26 51. हो.
हे किती?
ते 5.
खाली चांगली आली.
अरे खाल नाही केला मी कुठे कोणा
बापरे.
शेतकरी मित्रांनो, 2651 रुपये म्हणजे अजित 102 थोडाफार किडा लागलेल्या गव्हाला भाव मिळालेला आहे.
हा, 1 2 3 4 5. बकरा बोला ना रो, इकडे कुठली मार नाही 5 आणि 10.
बरं, 2500 2500 2500.
हा, 2500 बोला असं पाहिजे.
एक 2400 आल्या.
हा, 2501. हा, 2501.
बरं, 25 हा.
हा, 2500 25 26 50 51.
नाही, नाही, 50. मी आहे, माझा आहे, मी बाबा, जगू बाबा. जिथं थांब म्हणते तर मी आहे.
हा, 2551.
थांबलो, थांबलो, थांबलो. थांबत नाही हो.
हा, 2551.
थांबलो. थांबत नाही.
हा, 52 53 54 55 60 61 70 71.
मला माहित आहे, थांबत नाही ते.
नुसता असं करा. हा, 80 80
करतो बरोबर.
80 81 90 91 99. हा, 2600 1 रुपया 2 10 11 12 13 15 16.
मी गावाला बाबा.
हा, 26 16.
बराबर अर्धा अर्धा.
हा, 26 16. हा, 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 57 58 58 59 60 62 63 64 65 66 70 71 70 71 3.
शेतकरी मित्रांनो, 2676 रुपये मुकुट गव्हाला भाव मिळालेला आहे.
काय तुम्ही काय? हा, 2100 2200 लय जेवायला व्हायला ना. हा,
भात.
शेतकरी मित्रांनो, या ज्वारीच्या लॉटला
एवढी तुम्हाला भाव.
2626 रुपये इतका दर मिळालेला आहे मानवत येथे. पुढचा लॉट शेतकरी मित्रांनो गव्हाचा आहे, जो की मुकुट किंवा अजित 102 असू शकतो. त्याला 2561 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा ज्वारीचा लॉट आहे, त्याला 2590 रुपये इतका दर मिळालेला आहे.